उस्माननगर मोठी लाठी येथील अद्विक कृषी विकास केंद्राचं भव्य उद्घाटन सोहळा उत्साहात. उस्माननगर परिसरातील शेतकऱ्यांना मिळणार लाभ. दिनांक 19 मे रोजी उस्माननगर, तालुका कंधार येथील राष्ट्रीय महामार्गावरील अद्विक कृषी विकास केंद्राचं दत्त मंदिर येथील अवधूत बण महाराज यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. उस्माननगर येथील कृषी सेवा केंद्र संचालक सौस भिसे यांनी परिसरातील शेतकऱ्यांना विविध प्रकारचे औषध, बी बियाणे ठेवून बळीराजाला लाभ मिळणार आहे. यावेळी शिवार महाराज मठपती, विशांभर मोरे, पोलीस पाटील माधवराव भिसे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी बालाजी इसादकर, माणिक पाटील काळम, प्राध्यापक विजय भिसे sir, Datta Patil Ghorband, Devidas Dange sir, Gangadhar Bhise, PG Bhise, Narayan Bhise, Chhatrapati Bhise, advocate Sahebrao Bhise अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचा पांडुरंग कामाजी भिसे, एकनाथ कामाजी भिसे, माधवराव कामाजी भिसे, सखाराम भिसे, अविनाश भिसे, सौस भिसे, प्रेम भिसे, समस्त भिसे परिवारातर्फे आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. MH26 Nanded न्यूजसाठी संपादक लक्ष्मण भिसे.
शेतकऱ्यांच्या हितासाठी एक उस्माननगरमध्ये दालन उभं केलेलं आहे. अद्विक कृषी सेवा केंद्र उस्माननगर. शेतकऱ्यांना सुवर्ण संधी आहे की आपल्या शेतीचं उज्ज्वल भविष्य करण्यासाठी कृषी सेवा केंद्रावर आपण व्यवस्थितरित्या योग्य दरात आपल्याला खत, बियाणे व शेती उपयोगी सर्व साहित्य या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. सखाराम भिसे यांच्या मार्गदर्शनाखाली या कृषी सेवा केंद्राचं आज उद्घाटन सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय माधवरावजी भिसे साहेब, युवा नेते बालाजीरावजी इसादकर, सरपंच आदरणीय पप्पू माणिक पाटील काळम, प्राध्यापक विजय भिसे, तसेच दत्ता पाटील गोरबान, माजी सभापती पंचायत समिती कंधार, सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. माझ्या वतीने व सर्व मान्यवरांच्या वतीने या दुकानाची भरभराटी उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि आपण जे पाऊल टाकलेले आहे यशाचं, आपण द्विगुणित व्हावं, मोठं व्हावं, हीच अपेक्षा सद्गुरू वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य माऊलींच्या चरणी मी अर्पण करतोय. आणि पुन्हा एकदा मी आदरणीय सखारामजी भिसे यांच्या या व्यवसायाला मी शुभेच्छा देतो आहे.
अनेक कृषी व्यावसायिक असतानाही एक धाडसाचं पाऊल टाकण्याचा प्रयत्न आमचे संस भिसे यांनी केलेला आहे. उस्माननगरच्या शेतकऱ्यांचं हित साधलं जावं हा त्यांचा उदात्त हेतू त्या पाठीमागं आहे. अतिशय कष्टातून प्रामाणिकपणे अभ्यास करून त्यांनी BScची पदवी संपादन केली. विविध कंपन्यांमधून त्यांना खूप कामाचा आणि कृषी क्षेत्राचा अनुभव आहे. या अनुभवाचा फायदा आपल्या गावातील शेतकऱ्यांना व्हावा या उदात्त हेतूनं त्यांनी अद्विक कृषी विकास केंद्र उस्माननगर येथे स्थापन केलेलं आहे आणि या विकास केंद्राच्या माध्यमातून या गावातील आणि या परिसरातील शेतकऱ्यांचं हित जोपासलं जाईल यासाठी त्यांनी प्रामाणिक हेतू ठेवलेला आहे. निश्चितच शेतकरी याला चांगला प्रतिसाद देतील अशी मी आपल्या गावातील शेतकऱ्यांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांच्या व्यवसायाला या ठिकाणी उपस्थित राहून मान्यवरांनी मार्गदर्शन केलं, आमच्या पाठीशी उभं राहून त्यांना पाठबळ देण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचं गुरुवर्य आदरणीय अवधूतबन महाराज आणि शिवार महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी विधिवत पूजा करून या दुकानाचं ओपनिंग झालेलं आहे. सर्व मान्यवरांची मी भिसे परिवाराच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना नम्र आवाहन करतो की या आमच्या छोट्याशा केलेल्या प्रयत्नाला आपण नक्कीच चांगला हातभार लावावा आणि कृषी क्षेत्रामध्ये शेतकऱ्याची उन्नती होण्यासाठी आमचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी मदत करावी. धन्यवाद.
सुरुवातीला मी आपल्या गावातील सर्व शेतकरी बांधवांना एक आनंदाची बातमी सांगू इच्छितो. आज जवळपास मी एक माझं BSc agri झालेलं आहे आणि आज जवळपास 10 वर्षापासून मी ॲग्रिकल्चर कंपनीमध्ये काम करतो. या अनुभवाचा फायदा ग्रामीण भागातील शेतकऱ्याला व्हावा हा प्रामाणिक उद्देश ठेवून मी नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे. तर अद्विक कृषी विकास केंद्र या नावाने मी कृषी केंद्र चालू केलेलं आहे. गावातील शेतकरी बांधवांना व उस्माननगर परिसरातील सर्व शेतकऱ्यांना मी अशी विनंती करतो की ती आपण अद्विक कृषी विकास केंद्राला एकदा अवश्य भेट द्यावी.